नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल आवक आली बावन्न क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार पाचशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली दोनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल आवक आली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खामगाव जात आहे मध्यम स्टेपल आवक आली सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.